नमस्कार, मी doctor Navnath Shivajirao Dhone, Consultant Radiologist, Kolhapur Cancer Centre. Lung cancer पेशंटमध्ये low dose C T स्कॅनद्वारे early स्टेजला कसा डिटेक्ट करता येईल याबद्दल बोलणार आहे. जसं की कॅ lung cancer पेशंट असतात, हे ॲडव्हान्स स्टेजमध्ये म्हणजे स्टेज थ्री असो किंवा स्टेज फोरमध्ये डिटेक्ट होतात, तर त्यावेळी प्रभावीपणे ट्रीटमेंट करणे थोडे लिमिटेशन येतात. मग अशा वेळी जर समजा lung cancer early स्टेजला डिटेक्ट करायचं असेल तर काय करता येईल? तर low dose C T scan, म्हणजे की जो आपला युज्युअल डोस ct scan असतो त्यापेक्षा कमी प्रमाणाचा सी डोस वापरून स्क्रीनिंग केल्यानंतर आपण छोटा म्हणजे stage one किंवा stage two असताना lung cancer detect करू शकतो. तर हा हे कुणामध्ये करायचं असतं? जर समजा पेशंट पन्नास वर्ष क्रॉस केलेला आहे आणि त्या पेशंटमध्ये दहा वर्षापेक्षा जास्त स्मोकिंगची हिस्ट्री आहे, अशा पेशंटमध्ये आपण low dose C T scan करू शकतो. आणि हे एन सी सी एन म्हणजे नॅशनल कॅन्सर ज्या गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये लंग कॅन्सर पेशंटमध्ये low dose ct स्कॅनचा वापर केल्यामुळे मॉर्टॅलिटी म्हणजे डेथ रेट प्रभावीपणे कमी झालेला आहे हे सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे जर कुणाला स्क्रीनिंग फॉर lung cancer करायचं असेल तर त्यांनी कोल्हापूर कॅन्सर सेंटरला अवश्य भेट द्यावी. आणि दिलेल्या माहितीबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन म्हणजे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्हाला त्याचं उत्तर द्यायला नक्कीच आवडेल. Thank you so much.